नांदेड येथील जुना मोंढा भागातील भगतसिंग चौक ते गणेश टाॅकीज काॅर्नर रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून दररोज या ठिकाणी अपघात होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असून प्रत्येक वर्षापासून या रस्त्याचे काम आजगत झालेले नाही. त्यामुळे तेथील नागरिक त्रस्त झाले आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक अपघात झाले असून अनेकांना जीव गमावे लागले आहे. रस्त्यावरील ड्रेनेजचे काम व्यवस्थित झाले नसल्याने घाण पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. अनेकदा शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना माहिती देऊन याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आज महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांना नागरिकांकडून निवेदन देण्यात आले आहे. लवकरच या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Satyaprabha news network, Nanded.
पण आज आयुक्तांना रस्त्याच्या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. अब दोघांमध्ये काय चर्चा झाली, काय सांगा?
आयुक्त साहेब आयुक्त साहेब एकदम पॉझिटिव्ह होते. त्यांनी म्हणले दोन दिवसाच्या आत आमची टीम तिथे येईल, त्याची मोजमापणी करील आणि रस्त्याचं काम सुरुवात करून लावू. पण त्याच्या पहिले मागच्या बारा वर्षापासून ते काम झालं नाही. आमचा वनवास काही आमच्या त्याच्या रहिवासाच्या या काही वनवास संपत नाही. हा माणूस अपंग झाला त्या रस्त्याच्यामुळं, या माणूस अपंग झाला, घरचे तीन चार लाख रुपये याला लागले, तरीही झोपलेला प्रशासनाला काही जाग येत नाही. म्हणून त्यांना जबाब विचारण्यासाठी आज आम्ही तिथे रहिवासी, व्यापारी आणि सर्व शिष्टमंडळ घेऊन आम्ही आयुक्त साहेब गणेश टॉकीज रोडचा रस्ता आहे आपला, ते रणजित सिंग मार्केट ते गणेश टॉकीज रोड अर्ध रोड झालेला, अर्ध रोड ड्रेनेजमुळे थांबला असं सांगणं होतं.
कुठले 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 रहिवासी, कुठला रस्ता खराब आहे? महाराजा रणजित सिंग मार्केट.
नंतर सांगतात की नगरपालिका अर्ध काम आहे, अर्ध म्हणतात पी डब्ल्यू डीमध्ये. यांच्यात प्रशासनामध्ये जे घेवाणदेवाण बरोबर नाही. म्हणून हे जबाब विचारण्यासाठी आम्ही सर्वजण आयुक्तकडे आलो. अगर आठ दिवसात कारवाई झाली नाही ती आम्ही आयुक्तच्या घरी जाऊन घेराव टाकणार आणि तिथं बसणार. जोपर्यंत रोड होणार नाही तिथे रहिवासी. आज तर आम्ही सर्व थोडक्यात आलो, उद्या पूर्ण परिवार घेऊन दुकानाचे नोकर चाकर जेवढे आहे पूर्ण बाहेर काढून आयुक्तच्या घरी जाणार बसणार. आज आठ दिवसात काम चालू नाही झालं तर आयुक्तच्या घरी घेराव टाकणार आम्ही.
ठीक आहे, ओके.
चलो बंटी आला.
नाही, बस झाली.